नमस्कार. तर आज म्हण घेऊया, आळी मिळी गुपचिळी. अर्थ अगदी सोपा आहे, एखादे काम किंवा एखादी गोष्ट गुप्तपणे करणे. आता दोन उदाहरणं सांगते हां, एक आनंदाचं आहे आणि एक थोडंसं उदास आहे. तर आनंदाचं आधी सांगते. आमची एक मैत्रीण आहे ना, तिचा 61वा वाढदिवस होता. मग तिच्या मुलांनी, नातेवाईकांनी, नवऱ्यांनी तिच्या नकळत मोठा एक हॉल बुक केला, मोठ्या पायघड्या घातल्या, फुलांचं डेकोरेशन केलं आणि मस्त जेवायला ठेवलं. तिला कळून दिलं नाही. आणि ती त्या दिवशी मग तिथे त्या हॉलमध्ये गेल्यावर इतकी आश्चर्यचकित झाली आणि म्हणली मैत्रिणींना, अगं काय गं, तुम्ही मला सांगितलं पण नाही. त्या मैत्रिणी म्हणल्या, अगं आम्ही हे सगळं ठेवलं आळी मिळी गुपचिळी. आता दुसरं उदाहरण सांगते हां. आमच्या ओळखीचे एक गृहस्थ आहेत. 60व्या वर्षी सरकारी नोकरीतून ते निवृत्त झाले. पण घरची परिस्थिती अशी होती, मुलींची लग्न व्हायची होती, मुलांची शिक्षणं व्हायची होती. रिटायर झाल्याचं घरी सांगितलं नाही आणि त्यांनी एक खाजगी नोकरी पकडली. रोज आपल्या घरून डबा घेऊन जायचे आणि संध्याकाळी घरी परत यायचे. जेव्हा त्यांच्या मुलांना कळलं की आपले वडील एके ठिकाणी नोकरी करतायत आणि बायकोलाही कळलं आपले मिस्टर एके ठिकाणी नोकरी करतायत, पण कुणीही एकमेकांना कळून दिलं नाही. सगळ्यांनी काय ठरवलं, आळी मिळी गुपचिळी. कारण हा प्रसंग इतका भावनिक होता. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.